नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुम्ही मटणाच्या खूप साऱ्या रेसिपी बघितलेल्या असेल, पण अशी ही वेगळी रेसिपी बघितली का? एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण सर्वप्रथम मटण शिजवून घेऊया. इथं मी एक चम्मच तेल घेतलेलं आहे, जिरे टाकून घेतलेले आहे आणि लसण अद्रकचे बारीक काप करून घेतलेले आहे, ते टाकून घेत आहे. ते थोडेसे लालसर झाले की लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की आपलं मटण स्वच्छ धुतलेलं चार पाच वेळेस ते टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि वरतून एक चम्मच हळद टाकायची आहे, मीठ पण टाकायचं आहे, व्यवस्थित चवीनुसार टाकायचं आहे आणि थोडंसं मी तिखट टाकलेलं आहे, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरतून एक प्लेट ठेवायची आणि त्यात पाणी टाकायचं. अशाने ना मटण खूप अशा पद्धतीने मटणाला खूप छान टेस्ट येते. तर इथे पाणी तपलेलं आहे, तर मी टाकून घेत आहे आणि झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. चला तर मी इथे एक भेजा घेतलेला आहे आणि भेजा व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे धुवून वगैरे. आणि मी याला आता कटिंग करून घेत आहे बारीक एकदम. माझ्या मुलीला भेजा हा भेजा फ्राय वगैरे कसलंही भेजाचे प्रकार आवडत नाही, म्हणून मी तिच्यासाठी हा वेगळ्या पद्धतीने मटन करी करते, जेणेकरून ती ते खाऊ शकल. इथे दोन ते तीन चम्मच तेल टाकून व्यवस्थित भेजा फ्राय करून घेतला आहे आणि मीठ टाकून त्याला एकदम छान चव पण येते. एकदम व्यवस्थित शिजवू द्यायचं आहे पाच ते दहा मिनटं. चला तर आपलं मटणसुद्धा इथं शिजवून रेडी झालेलं आहे. बघू शकता किती छान शिजलेलं आहे. आपला भेजाही इथं व्यवस्थित फ्राय करून झालेला आहे. तर हा साईडला काढून घ्यायचा आणि याच कढईत तेल टाकून फोडणी द्यायची आहे. मी इथे तीन चार पळी तेल टाकून घेत आहे. इथे मी दोन तेजपान घेतलेले आहे. इथे आपल्याला खडे मसाले घेऊन घ्यायचे आहे, तिखट, हळद, गरम मसाला, मटन मसाला, धने पावडर. व्यवस्थित कलसून घ्यायचा आहे मसाला. इथे कांदा, खोबरं, खसखस, लसण, अद्रक भाजून वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते वाटण मी इथे टाकत आहे. तीन ते चार मिनटं वाटण व्यवस्थित कलसून घ्यायचं आहे.
तेल आणि मसाला वेगवेगळा होईल असं. आपला मसाला इथे कलसेपर्यंत थोडं गरम पाणी ठेवून द्यायचं आहे तपायला. मी इथे भेजा टाकून घेतलेला आहे आणि इथे मटणसुद्धा टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यालासुद्धा असंच पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे. मी इथे कुकरमध्येच गरम पाणी ठेवलेलं आणि तेच पाणी मी आता इथे मटणात टाकत आहे. मला दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित उकळ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मटणाला किती छान तर्री आलेली आहे आणि मटण आपलं व्यवस्थित शिजलं सुद्धा आहे. भेजा हा खूप पौष्टिक असतो आणि तो प्रत्येकाने खायलाच हवा. असे मटण ट्राय करून बघा. माझ्या मुलांनी पण खूप आवडीने खाल्ले हे मटण. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.